नगरी नगरीच्या या भागात आपण अशा एका योद्ध्याची माहिती घेणार आहोत जो सर्वसामान्य देशवासियांना, नागरिकांना माहिती नाही. ही कथा आहे एका निडर योद्ध्याची, ज्याने मुंबईच्या स्मगलर्सला सळो की पळो करून सोडलं होतं. कोण कुठला तो गुंड हाजी_मस्तान आणि युसुफ पटेल, त्यांच्यावर बॉलिवूडमध्ये चित्रपट निघतो, पण या सगळ्या गुंडांची कॉलर पकडून ज्या माणसानं त्यांना उठाबशा काढायला लावल्या त्यांचं नाव दुर्दैवानं आपल्या मुलांना आणि तरुण पिढीला माहीत नाही. हवालदार बापू लक्ष्मण लामखेडे हे त्यांचं नाव. ज्यांचं नाव ऐकलं की मुंबईच्या स्मगलर्सला धडकी भरायची, असे जमादार बापू लक्ष्मण लामखेडे, ज्यांनी 34 वर्षाच्या आपल्या दैदिप्यमान कारकिर्दीत त्या काळात लाखो रुपयांचा स्मगलिंगचा माल पकडला, ज्याची किंमत आजच्या काळात अब्जावधी रुपयात होईल. इतिहासाच्या पानात हरवलेलं एक दुर्लक्षित सोनेरी पान म्हणजे जमादार बापू लक्ष्मण लामखेडे. त्यांच्या अनेक गाजलेल्या कामगिऱ्यांपैकी एक म्हणजे 20/9/1957ला व्हिक्टोरिया डॉकमध्ये 3 चिनी खलाशांकडून जप्त केलेलं 300 तोळे सोनं. हे सोनं त्यांनी चक्क आपल्या गुप्तांगामध्ये लपवलं होतं. स्मगलिंगच्या जगातली ही पहिलीच अनोखी घटना होती. आणि बाप्पू लामखेडे यांनी कुठल्याही खबरीशिवाय केवळ आपल्या तीक्ष्ण निरीक्षणाच्या आणि दीर्घ अनुभवाच्या जोरावर ही स्मगलिंग उघडकीला आणून अगदी सिंगापूर, हाँगकाँग इथल्या गुन्हेगारी विश्वात खळबळ उडून दिली. 60 ते 70च्या दशकातली ही स्मगलर्स गँगस्टर मंडळी बाप्पू लामखेडे यांचं नाव ऐकून थरथरा कापायचे. हे दशक म्हणजे मुंबई अंडरवर्ल्डचा सुवर्णकाळ होता. या काळात दारू, मटका, स्मगलिंग यासारख्या अवैध धंद्यातून अनेक गुन्हेगार सम्राटांचा उदय झाला. त्यांनी मुंबईला वेठीला धरलं होतं. प्रत्येक सिनेमातून आपल्याला ते दिसलेलं आहे. पण हे सगळं खरं आहे का? तर नाही. सत्य हे आहे की आपल्या अतुलनीय धाडसानं या सगळ्या भाई मंडळींच्या छातीत धडकी भरवणारा एक आवाज मुंबई कस्टमच्या विभागातून निनादत होता आणि तो म्हणजे जमादार बापू लक्ष्मण लामखेडे. 2 जुलै 1922ला महाराष्ट्राच्या junnar तालुक्यातल्या manglur पारगाव या खेडेगावात बापूचा एका शेतकरी कुटुंबात जन्म झाला. बापू लहान असतानाच प्लेगच्या साथीमुळे त्यांच्या पित्याचं छत्र हरपलं. मोठा भाऊ चिमाजी मुंबईच्या गोदीमध्ये अतिशय कष्टाचं काम करत होता. इकडं बापू आईच्या करड्या शिस्तीत लहानाचा मोठा होत होता. आईबरोबर रानात शेळ्या चारता चारता रांगड्या निसर्गाच्या कुशीत दऱ्याखोऱ्यातून ऊन वारा पाऊस झेलत बापू दिसामाजी वाढत होता.
ह्याच रांगड्या निसर्गानं, शेळीच्या दुधानं आणि आईच्या करड्या शिस्तीनं बापूला अशी काही शरीर संपदा बहाल केली की पुढच्या आयुष्यातल्या दैदिप्यमान कामगिरीसाठी नियतीच जणू बापूला घडवत होती. यथावकाश आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी बापूनं देखील मोठ्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवून मुंबईच्या गोदीची वाट धरली. 3-4 वर्ष छोटी मोठी काबाड कष्टाची कामं करून 1944 साली वयाच्या 22व्या वर्षी बापूनं मुंबई कस्टम्समध्ये शिपायाच्या पदावर भरती होऊन कस्टमच्या सेवेत प्रवेश केला आणि इथूनच बापूच्या आयुष्याला कलाटणी मिळाली आणि मुंबईच्या गँगस्टरची उलटी गणती सुरू झाली. आपली बलदंड शरीरयष्टी, धाडसी स्वभाव, कुशाग्र बुद्धी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या गुप्तहेराच्या अंगी असणारी सर्व कौशल्य नियतीनं बापूला जणू बहालच करून टाकली होती. एका अर्थानं बापू म्हणजे कस्टमचे बहिर्जी नाईक होते. बापूला जेव्हा 1964 साली त्यांचा पहिला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला तो custom विभागाचा पहिलाच पुरस्कार होता. आणि जेव्हा त्यांना दुसऱ्यांदा 1978 साली मरणोत्तर राष्ट्रपती पुरस्कार घोषित करण्यात आला तेव्हा पुरस्कारासोबत भारतीय कस्टम्सने प्रसिद्ध केलेल्या अधिकृत सरकारी पुस्तिकेमध्ये चक्क बापूला सिक्स सेन्स अर्थात सहावं इंद्रिय असल्याची नोंद करण्यात आलेली आहे. इतकं अजब हे रसायन होतं. आणि त्यावेळी बापूच्या जोडीला होते रामसिंग, गाडेकर, गावडे, मेहेंदळे यांच्यासारखे जीवाला जीव देणारे सहकारी आणि अधिकारी वर्ग, तसंच त्यांच्या स्वतःच्या खबऱ्यांचं एक अप्रतिम जाळं. या सर्वांच्या सहकार्यामुळंच बापू ही असामान्य कामगिरी करू शकले. अशा अनेक असामान्य कामगिऱ्या बापूनं सतत आपला जीव धोक्यात घालून बहुतांश एका हाती एकट्यानं पार पाडल्या होत्या. असं बापूंचा कुठलाही प्रशंसक नाही तर खुद्द भारतीय कस्टम्स खात्यानं नोंदवत बापूला गौरवलं आहे. त्यांच्या प्रत्येक कामगिरीवर एक सिनेमा होईल असं बापूंचं व्यक्तिमत्व. दिनांक 4 डिसेंबर 1978ला अचानक मृत्यूनं त्यांच्यावर घाला घातला. त्यांच्या निधनानंतर मुंबई कस्टम्सची मुख्य कचेरी ज्या चौकात आहे त्या चौकाचं केंद्रीय मंत्री मगनभाई बारोट यांच्या हस्ते जमादार बापू लक्ष्मण चौक असं नामकरण करण्यात आलंय. त्या काळात संयुक्त महाराष्ट्र चळवळीतल्या SM Joshi आणि इतर मातब्बर नेत्यांनी आणि त्यांच्या चाहत्यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या जन्मगावी त्यांचा ब्रॉन्झचा पुतळा उभारण्यात मोठी मोलाची कामगिरी बजावली आहे. हाजी_मस्तान मिर्झा, युसुफ पटेल, वरदराजन, ढोलकिया बंधू यांचं मुंबईतल्या स्मगलिंगचे सर्व अड्डे बापूंनी शोधून काढले. या सर्व गँगच्या प्रत्येक माणसाला बापू ओळखत होते.
आणि अनेकांनी बापूंच्या काठीचा प्रसादही खाल्ला होता. बापूसमोर अक्षरशः उठाबशा काढल्या होत्या. बापूंच्या मगरमिठीतून कुणीही सही सलामत सुटला नव्हता. जिथं दिवसा जायला भीती वाटायची तिथं हवालदार बापू लामखडे रात्री अपरात्री त्यांच्या सायकलवर एकटेच हातात फक्त काठी आणि बॅटरी घेऊन घुसायचे. स्वातंत्र्योत्तर काळात अनेक स्मगलिंग गँग कार्यरत होऊन त्यांनी संपूर्ण देशात हैदोस घातला होता. या बेकायदेशीर व्यवसायातून जन्माला आलेल्या गुन्हेगारी टोळ्यांचं मुंबई हे प्रमुख केंद्र होतं. घड्याळं, सोनं, हिरे, कपडे अशा किमती वस्तूंची मोठ्या प्रमाणात स्मगलिंग व्हायची. यातूनच पुढं हवालदार बापू लामखडे यांचा परिचय प्रमोद नवलकर, जे पुढं सांस्कृतिक मंत्री झालेले शिवसेनेचे उपनेते होते, यांच्याशी झाला. प्रमोद नवलकर यांच्या भटक्याची भ्रमंती हे सदर तेव्हा लोकप्रियतेच्या शिखरावर होतं. अनेक वर्ष हा भटक्या मुंबईतल्या स्मगलर्स आणि त्यांच्याशी संगनमत असणारे सरकारी अधिकारी यांच्याशी आपल्या लेखणीनं एकांगी लढत होता. आता या भटक्याच्या भ्रमंतीमागं दोन शक्ती होत्या. एक निस्पृह असिस्टंट कमिशनर तावडे साहेब आणि दुसरी हवालदार बापू लामखडेंचा पहाडासारखा आधार. मुंबई शहरातल्या स्मगलर्सच्या अशा कितीतरी अड्ड्यांची आणि चेहऱ्यांची ओळख बापूनं या भ्रमंतीकाराला करून दिली होती. एके दिवशी रात्री 1 वाजता ससून डॉकच्या पाठीमागं हा भटक्या लपून बसला असता दोन टॅक्सी गेटजवळ येऊन थांबल्या आणि काही संशयास्पद माणसं खाली उतरली. पाठीमागं समुद्र आणि बाहेर जाण्याचा मार्ग बंद झाल्यानं भटक्याच्या अंगाला थंडीतही दरदरून घाम फुटला होता. पण घडलं ते अगदी विपरीत. समुद्राच्या पाण्यातून नखशिखांत भिजलेले हवालदार बापू लामखडे वर आले आणि कोणीतरी "अरे मूछवाला आ गया, मूछवाला आ गया" असं ओरडताच संशयास्पद माणसं झटक्या सरशी टॅक्सीत बसून पसार झाली. थोड्याच वेळात तावडेसाहेब तिथं पोहोचले आणि पाण्याखालून कापडाच्या गसड्या काढण्याचं काम सुरू झालं. या घटनेनं अवाक झालेले भ्रमंतिकार लिहितात, बापू हा कस्टममधला साधा शिपाई, पण देशाभिमानानं असा पेटलेला माणूस आज तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. बाप्पू म्हणजे स्मगलरांचा कर्दन काळ. बाप्पूला विकत घेणारी शक्ती या जगाच्या पाठीवर आत्तापर्यंत जन्माला आलेली नाही. आपल्या जीवाची पर्वा न करता हवालदार बापू लक्ष्मण लामखडे यांनी एक हाती या गुन्हेगार टोळ्यांना कायद्याचा असा काही वचक आणि दरारा निर्माण केला होता की साता समुद्रापार सिंगापूर, हाँगकाँगपर्यंत स्वतःचा आणि मुंबई कस्टमचा दबदबा त्यांनी निर्माण केला. हाजी मस्ताननं कुली असताना एका पॅसेंजरला त्रास दिला म्हणून बापूंनी त्याला गचंडी पकडून बाहेर काढलं होतं. होय, हाजी मस्तानला बापूंनी गचंडी पकडून बाहेर काढलं होतं. हाजी_मस्तान असो किंवा कस्टमचा कुणीही अधिकारी असो, बापूच्या मनगटांनी कधीच कोणाचाही मुलाहिजा ठेवला नाही. रात्री समुद्र किनाऱ्यावर 30-40 गुंड असले तरी हवालदार बापू डरकाळी फोडायचे, काठी फिरवायचे, आत घुसायचे आणि सगळ्यात आधी मालावर झडप घालून माल ताब्यात घ्यायचे. चिनी खलाशांवर टाकलेल्या धाडीमुळं हवालदार बापू लक्ष्मण लामखडे यांच्या पराक्रमाची दखल केंद्र सरकारलाही घ्यावी लागली आणि 1964मध्ये बापूंना प्रथम राष्ट्रपती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
1975 साली कस्टमनं बापूंच्या कामगिरीची दखल घेऊन जमादार बापू लक्ष्मण लामखडे अशी त्यांना पदोन्नती दिली. बापूंना कधीही कशाचाही गर्व झाला नाही. वेळात वेळ काढून बापू पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे. येताना आपल्या सहकाऱ्यांना प्रसाद आणि बुक्का आवर्जून आणायचे. आपले थोरले बंधू चिमाजी यांना त्यांनी देवासमान मानलं होतं. त्यांचे उपकार बापू कधीही विसरले नाहीत. बापूंना एकदा 50,000 रुपयांचं इनाम मिळालं, पण डोंगरीची त्यांची खोली त्यांनी सोडली नाही, कारण तिथं भाऊ चिमाजींच्या अनेक आठवणी होत्या. सततच्या जागरणामुळे मूळ व्याधीनं त्रस्त झालेले बापू 4 डिसेंबर 1978ला हॉस्पिटलमध्ये भरती झाले आणि त्यातच त्यांचं आकस्मिक निधन झालं. भ्रमंतिकार भटक्या निराधार झाला. दुसऱ्या दिवशी भ्रमंतिकार बापूंना श्रद्धांजली वाहताना लिहितात, बापू हा वाघाचा बछडा होता. एकावेळी 8-10 जणांना लोळवण्याची ताकद त्यांच्या मनगटात होती. त्यांच्या हातातल्या सोट्यात वीज होती. बापू एक निष्काम कर्मयोगी होते. हात पुढं केला असता तर लाखो रुपये त्यांच्या हातात पडले असते, पण त्या मोहापासून ते अखेरपर्यंत दूर राहिले. शर्ट, हाफ पॅन्ट आणि सायकल ही त्यांची मालमत्ता. आपल्या अतुलनीय शौर्यानं आणि पराक्रमाची शिकस्त करून जमादार बापू लक्ष्मण लामखडे हे नाव मुंबईच्या कस्टमच्या इतिहासात एक दंतकथा बनलं. जमादार बापू लक्ष्मण लामखडे यांना 22 ऑक्टोबर 1980ला दुसऱ्यांदा राष्ट्रपती पुरस्कार मरणोत्तर बहाल करण्यात आला.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.